हे हाय मित्रांनो, नमस्कार. Welcome back to the Learn for Grow. मी प्रवीण. तर आपण शिकत आहे SQL learning series मराठीमध्ये. तर आज आपण शिकत आहे module number 14, SQL lower function and SQL upper function. हे फंक्शन कसं आपण डेटाबेसमध्ये वापरायचं आणि डेटा रिट्रीव्ह करायचा पाहू. तर चला वन बाय वन स्टार्ट करू. पहिला आहे LOWER FUNCTION. LOWER FUNCTION म्हणजे काय, अगोदर डेफिनेशन पाहू. सिम्पल आहे. LOWER FUNCTION म्हणजे पहा, इथं मी डेफिनेशन एक्सप्लेन करतो आता. In SQL the lower function is use to convert a string or lower case string to lower case. म्हणजे एक वर्ड असतं, कुठलं पण वर्ड अप्पर केसमध्ये, अल्फाबेट अप्पर केसमध्ये असलेलं ना, ते वर्ड आपण लोअर केसमध्ये स्मॉल लेटरमध्ये कन्वर्ट करायला लोअर फंक्शनचा वापर करतो. सिम्पल कॉन्सेप्ट आहे. It takes a string as a input and returns a new string where all characters are in lower case. We can use the lowercase function for multiple column at a time. बघा इथं काय सांगतं, इनपुट घेतं एक वर्ड, ते कुठलं अल्फाबेट म्हणजे पूर्ण सर्व अक्षर मोठ्या अक्षरमध्ये म्हणजे अप्पर केसमध्ये असले तर पण चालतं ना, एक दोन आधीमध्ये अप्पर केसमध्ये असलं तर पण इनपुट घेतं आणि पूर्ण आउटपुटला काय करतं, पूर्ण लोअर केसमध्ये आउटपुट देतं. आणि आपण मल्टिपल कॉलमवरती आपण लोअर फंक्शनचा वापर करू शकतो, बरोबर. तर ह्याचं सिंटॅक्स पाहू आता. लोअर केस सिंटॅक्स काय आहे, सिम्पल आहे. Select lower column names from table name. फक्त लोअर घालायचं, हे तर कॉलम नेम्स कुठं कुठं किती कॉलम मला पाहिजेत ना तेवढे कॉलम नेम लिहायचं फक्त आणि फ्रॉम टेबल नेम लिहायचं. हे सिम्पल कॉन्सेप्ट आहे, एकदम इझीमध्ये इझी सिंटॅक्स आहे. तर आपण प्रॅक्टिकली एक्झिक्यूट करू. सिलेक्ट स्टार फ्रॉम एम्प्लॉय, हे आपलं एक एम्प्लॉय टेबल आहे, बरोबर. आपल्याला काय करायचं आहे, हे एम्प्लॉय नेम आहे ना, हे कॉलम पूर्ण आपल्याला लोअर केसमध्ये कन्वर्ट करायचं. आता पहिलं लेटर आहे ना पी, आता हे डी, ही आर, हे सर्व अप्पर केसमध्ये आहेत. आता आपल्याला पूर्ण असं, आता हे तर छोटं आहेत, 11 डेटा आहेत, आता भरपूर डेटा असतात, पुरा मोठी लॉंग सीट असते, त्यावेळेस आपण फक्त एका क्वेरीमध्ये आपण चेंजेस करू शकतो, राईट. तर पाहू आपण आता कसं हे कन्वर्ट करायचं. जसं की सिंटॅक्स आहे तसंच लिहितो मी, काय आहे एक्स्ट्राऑर्डिनरी लिहित नाही, जसं मी तुम्हाला सिंटॅक्स दिलं ना तेच लिहितो. अप्पर लोअर करायचं, ब्रॅकेटमध्ये एम्प्लॉय नेम म्हणजे कॉलमचं नाव लिहायचं. इथं काय एम्प्लॉय नेम, बरोबर, एम्प्लॉय नेम.
फ्रॉम कुठून? एम्प्लॉय टेबलमधून, बरोबर ना? तर आपण रन करून पाहू. बघा, पूर्ण लोअर केसमध्ये कन्वर्ट झालं. तर आपल्याला माहीत व्हायसाठी मी इथं कॉलम नेम ॲड करतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला समजेल की कुठलं कुठलं कन्वर्ट झालं, बरोबर ना? तर आपण हे रन करू. तर पहा, पूर्ण डिफरन्स तुम्हाला माहितीच होतं. इथं पी आहे इनिशियली फर्स्टला, पण इथं सर्व लोअर केसमध्येच आहेत. यामध्ये जे जे एक एक आहेत ना अप्पर केसमध्ये, ते पण लोअर केसमध्ये आले आहेत, बरोबर? इथं अजून एक आहे, काय आहे आपल्याकडं? जेंडर आहे, बरोबर? आपण जेंडर पण लिहू, बरोबर? जेंडरला पण आपण कन्वर्ट करायला सांगू. पहा, जेंडर करायचं झालं ना, पूर्ण जेंडर पण कन्वर्ट झालं, बरोबर ना? आता इथं काय लिहायचं आहे, इथं मी जेंडर लिहितो, जेंडर, बरोबर? तर पूर्ण जेंडर पण कन्वर्ट झालं, अप्पर ती लोअरला कन्वर्ट झालं, बरोबर? आपल्याला मल्टिपल कॉलमला लिहायचं झालं ना, इथं कॉमा द्यायचं आणि किती लिहायचं, जसं की एम्प्लॉय नेम लिहिलं ना आपण इथं, समजा की आता एम्प्लॉय, इथं एम्प्लॉय नेम लिहिलं, बरोबर? एम्प्लॉय नेम द्या, इथं लोअर करा, बरोबर? याच्यामध्ये आणखीन एम्प्लॉय नेम टाका, म्हणजे आपल्याला मल्टिपल कॉलम करायचा आहे म्हणून मी सांगत आहे तुम्हाला, बरोबर? तर ह्याला रन करा, कुठून? फ्रॉम. तर पूर्ण झालं बघा, इथं पूर्ण डिफरन्स पण माहीत होतं. असं आपण मल्टिपल एन नंबरपर्यंत करू शकतो. हे लोअर केसचं झालं, बरोबर? तर आता आपण पाहू नेक्स्ट आहे upper case, upper function. Upper function म्हणजे काय? हे त्याचं रिव्हर्स, म्हणजे जे जे लोअर केसमध्ये लेटर असतात त्याला पूर्ण आपण अप्पर करासाठी, म्हणजे अल्फाबेट फर्स्ट लेटरमध्ये लिहायसाठी आपण अप्पर फंक्शनचा वापर करतो. इथं सांगतं की in SQL the upper function is use to convert a string to upper case. म्हणजे एक वर्डला, स्ट्रिंग म्हणजे वर्ड समजून घ्यायचं, काय पण नाव असो त्याला आपण स्ट्रिंग म्हणतो. जे वर्डमध्ये लिहितो ना आपण त्याला आपण स्ट्रिंग म्हणतो, बरोबर? It takes a string as input and returns a new string where all the characters are in upper case. म्हणजे जे बी लोअर केसमध्ये असतात ना इनपुट आपण दिलेले ज्या कॉलममधले, तर आपल्याला रिझल्ट काय देतं, पूर्ण अप्पर केसमध्ये देतं. We can use a upper case function for multiple column the same query of the same table.
म्हणजे सेम टेबलमध्ये पण आपण मल्टिपल कॉलमला लिहू शकतो, बरोबर. तर याचं सिंटॅक्स पाहू. SQL upper case syntax काय? Select upper column names from lower from table name. जसं की आपण लोअर केसचं पाहिलं तसंच आहे, फक्त तिथं काय करायला लागतं आपणाला, फक्त लोअरच्या जागी आपण अप्पर केलं ना तर आपल्याला समजून जाईल. आता बघा, आता मी एक अप्पर लिहिलं, एक लोअर लिहिलं, पूर्ण अप्परमध्ये अप्परच झालं, बरोबर. आता समजून घ्या की मी काढलं. आता हे पूर्ण अप्पर केसमध्ये एम्प्लॉईचं नाव पाहिजे, म्हणजे आपण कसं लिहायचं, अप्पर दिलं, फक्त अप्पर जसं सिंटॅक्स आहे तसंच लिहिलं, upper column names from table name. तर सिलेक्ट करा पूर्ण. आता इथे आपण एम्प्लॉय नेम पण देऊ, म्हणजे कुठलं कुठलं कन्वर्ट झाले तुम्हाला पण समजलं पाहिजे ना. काय पण शिकायला पण कसं कॉन्सेप्ट क्लिअर झाले की एकदम प्रॉपर तरीमध्ये आपल्याला समजून जातं कॉन्सेप्ट, म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला शिकायला लागत. तर पहा आता पूर्ण हे आहे ना, लोअर केसमध्ये जे बी कॉलम्स वर्ड आहेत ना ते पूर्ण अप्पर केसमध्ये झाले, करेक्ट. I hope आपणाला अप्पर केस फंक्शनबद्दल माहीत झालं असेल. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहिलं, अप्पर केस फंक्शन आणि लोअर केस फंक्शन म्हणजे कसं आणि कसं वापरायचं रिअल टाईम डेटामध्ये, तर ह्याच्यामध्ये आपण शिकलो. तर धन्यवाद मित्रांनो पाहिल्याबद्दल. हे आपल्याला व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या मित्रासनी कोलीसनी शेअर करा जे बी शिकणार आहेत. तर पाहू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.